हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत मंगळागौर साजरी होते आणि त्याच निमित्ताने सावरी आणि पावनी माझ्यासोबत आहेत आणि दोघीही छान दिसलाय, छान नटले आहात आणि रंग इतके सुंदर दिसतायत तुमच्यावरती. असं झालं का रंग बघून एकमेकींचे की हा रंग मला हवा होता, हा रंग मला हवा होता, की सगळ्यात छान दिसतात खरं तर?
ॲक्चुअली ते होतंच.
हां.
<chuckles> ते होतंच.
<laughs>
पण अ, आम्हाला आवडलंय. आम्हाला स्वतःचे पण आवडलेत आणि आम्हाला दुसऱ्यांचे पण अ, खूप अ, आवडलेत कपडे. अ, जे कॉस्ट्यूम डिपार्टमेंटने केलंय ते खूप छान काम केलेलं आहे. कारण प्रत्येकालाच खूप अ, सुंदर आभूषणं दिलेली आहेत आणि सुंदर कॉस्ट्यूम दिलेला आहे आणि इतकं सुंदर आम्हाला मेकअप दादांनी नटवलेलं आहे. हेअर स्टायलिस्टने इतकं सुंदर काम केलं आहे. त्याच्यामुळे ही मंगळागौर जी आहे ती फारच एनर्जेटिक आम्ही फील करू शकतो आहे. इथे शूट चालू आहे पण आम्ही खूप एनर्जीने फील करतोय, ते आनंद वाटतोय. ॲक्चुअली मी पहिल्यांदाच अ, मंगळागौर एक्सपिरियन्स करते. याच्या आधी मी कधीच मंगळागौर केलेली नाही. मी फक्त टी व्हीमध्ये बघितली आहे आतापर्यंत. सो मला मज्जा येते.
नक्कीच. काय सांगशील, म्हणजे अगदीच आता तुझी स्टोरी म्हणजे थोडी-थोडी दिसतेस तू म्हणजे वे- अ, ब- बहीण म्हणून किंवा ह्याच्याबद्दल सुद्धा एक वेगळे मतं सुद्धा तयार होत आहेत आता हळूहळू. काय बघायला काय मिळणार आहे आता?
येस, ऑफकोर्स मी अधिराजची बहीण आहे. शेवटी कितीही झालं तरी भावासाठी बहिणीचा सॉफ्ट कॉर्नर हा असणारच आहे. त्याच्यामुळे सावरी ही अशी आहे, जे योग्य आहे ती त्याला सपोर्ट करते. आता तिला वाटतंय की नित्या योग्य आहे, तर ती हळूहळू आता नित्याच्या बाजूने होते. पण जेव्हा तिला दिसतंय की पावनी आता थोडीशी वेगळी वागते, थोडीशी टॉक्सिक वागते, तेव्हा मग ती पावनीचाही विरोध करते. सो ती सगळ्यात जे योग्य आहे त्याच्या बाजूने ती उभी राहते. दादासाठी एकदम खंबीरपणे त्याची बहीण उभी आहे. मग बाकी तर आता तुम्हाला बघायला मिळेलच अजून पुढे कसं काय काय टर्न्स अँड ट्विस्ट होतात ते.
नक्कीच. आणि आता काय मंगळागौरीत काय खडा टाकणं चालू असणार आहे आणि पाहुणी त्याच्याशिवाय मजा नाही आणणार. शालिनीच्या सोबत आहेच सोबतीला, त्याच्याशिवाय अजून काय घडणार आहे का?
अ, नक्कीच घडणार आहे. असं होऊच शकत नाही की कुठला इव्हेंट असेल आणि त्याच्यामध्ये आम्ही विघ्न आणणार नाही. म्हणजे ते तर आमचं कामच आहे. त्याच्यामुळे आता पण तुम्हाला बघायला मिळणार आहे की पावनी आणि शालिनी मिळून असं काय करतात की त्याच्यामुळे नित्याला त्रास होईल किंवा अ, तिला बॅड फील फील होईल किंवा घरच्यांच्या समोर तिची इमेज खराब होईल, याच्यासाठी ती सतत प्रयत्न करत राहणार आहे. आणि या मंगळागौरमध्ये सुद्धा काहीतरी भयंकर केलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला मज्जा येईल बघायला.
बापरे!
घडतंच घडतंय काही ना काही.
बरं, नक्कीच. मला हे विचारायला की अशा मस्त अ, शालिनी ताई म्हणजे माधवी ताईने असे मस्तपैकी काय म्हणतात ते ड्रामे शिजवले आहेत ऑलरेडी. अशा मालिकेमध्ये व्हिलन म्हणून ती फेमस आहे.
राईट राईट.
तुला जेव्हा अशा स्क्रिप्ट येतात तेव्हा तू कसं बघतेस? आणि आता सगळ्या अशा अ, प्रतिक्रिया सुद्धा येत असतील एकंदरीत घरच्यांकडून असो, मित्रमैत्रिणींकडून असो, कसं बघतेस?
अ, खूप छान वाटतं, अ, कारण अ, स- मालिका जी आहे ती एक तीन साडेतीन वर्ष झाले मालिका सुरू आहे आणि अ, शालिनी त्याच्यामध्ये आधीपासूनच विलनचं कॅरेक्टर करते आणि त्याच्यानंतर आता सेकंड विलन मला इंट्रोड्यूस केला याच्या सेकंड सीझनमध्ये. तर मला फार मज्जा येते विलन करताना. ॲक्च्युली फर्स्ट टाईम आहे की मी विलन कॅरेक्टर प्ले करते आहे आणि मला मज्जा येते जेव्हा शालिनीबरोबर सीन असतात. आम्ही खूप छान एनर्जी पास करतो असं मला वाटतं सीन करताना आणि मला खूप काही शिकायला मिळालं आहे अ, शालिनीकडून, अ, म्हणजे माधवीताईकडून ॲक्च्युली.
माधवीताईकडून.
आणि अ, मजा येते कारण अ, शालिनी जी आहे ते एक मॉडर्न प्रकारची आता दाखवली आहे विलन आणि मी जे गावातली आहे, गावंढळ मुलगी आहे, तर अ, ती तिची भाषा आणि मला छान वाटते की मला कोल्हापुरातले वेगवेगळे शब्द शिकायला मिळत आहेत, जे काही नावं ठेवायचं असतात किंवा जे काही इडियम्स असतात ते सगळे मला शिकायला मिळत आहेत.
विलन.
मला खूप मजा येते हे विलन हे कॅरेक्टर, पाहुणी कॅरेक्टर प्ले करताना मला लोकांच्या खूप छान प्रतिक्रिया येतात, खूप चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. अ, सतत हे आता मला रिसेंटली एक अ, फारच विचित्र, मला एक मुलगी आहे, एक अ, गिरिजाचं फॅन पेज आहे, ते मला सतत मेसेज करत असतं. मी जर काहीही टाकलं किंवा माझा आणि अ, पाहुणी आणि राजचं काही टाकलं तर ते एक फॅन पेज मला सतत मेसेज करतं की की मी किती वाईट आहे, की मी किती वाईट आहे. ते मला म्हणजे मला असं होतं ना की नको बाबा, हे उघडायलाच नको. ते मला इतकं वाईट जेन्युइनली बोलतात आणि की तू कशाला येतेस, तू का हे करतेस आणि शी किती किती वाईट, किती वाईट, का मध्ये मध्ये तुला लाज नाही वाटत का, हे पण बोलतात.
आई ग.
अरे काय मी पात्र करते, नका असं बोलू मला. पण ठीक आहे, ते पण एक कॉम्प्लिमेंटच आहे माझ्यासाठी.
कॉम्प्लिमेंट हा प्रकार आहे.
हा, आणि जसं की मी आधी पण सांगितलं होतं की माझ्यासाठी अ, जे वन साइडेड लवर असतात त्यांचा मला खूप ठाम पाठिंबा आहे. तर हा, हो हो, अ, आ, मी त्यांची कॅप्टन आहे जे वन साइडेड लवर आहे.
पाठबळ आहे त्यांचं, तुला सपोर्ट त्यांची, तू काय म्हणतात एक नेतृत्व करतेस तू त्यांचं खरं तर. <laughs>
आणि आता पाहुणीचं असंच अ, होतंय की अ, आधी अधिराजवर तिचं प्रेम तर होतंच, पण अ, आता तिच्यासाठी असं झालेलं आहे की तिला काहीही करून तो हवाय. Like it is between Nitya आणि पाहुणी आणि आदिराज. सो आदिराज हळूहळू एक काइंड ऑफ ट्रॉफी झालेला आहे. ते असतं ना आता प्रेम वेम नाही, एक सायकोटिक वेला जातो आपण आणि तो व्यक्ती हवाय म्हणजे हवाय.
मिळवायची आहे.
तर पाहुणीचं आता ते रूप सुद्धा बघायला मिळणार आहे. तसं तुम्ही बघितलं असेल एका सीझनमध्ये मी गळा बिळा पकडते पकडते हिचा. सो आम्हाला मजा आली सीन करताना. आता पाहुणीला आणखीन जे सायकोटिक हळूहळू दाखवतायत तर अ, तो माझा वेगळा अनुभव आहे आणि मला मज्जा येते काम करताना, खूप छान वाटतंय.
सावरीची मधल्यामध्ये घुसमट सुरू असते खरं तर. म्हणजे ही पण माझ्याशी अगोदर चांगली होती, आता वाईट झालीये, मला ह्यांना पण सांभाळायचंय कारण हे पण मला चांगले वाटतायत आता, असं सगळं सुरू झालंय. पण ह्या हे बघायला छान वाटतंय की आता पुढे काय, तू काय करशील. पण आता इतके छान दिसत आहात तर अ, काय असं ठरलंय का रील्स वगैरे बनवायचं? तुझे काही रील्स ठरलेत का की झालेत बनवून?
नाही, ॲक्च्युली हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सेटवर पण आणि जे मला इंस्टाग्रामवर वगैरे फॉलो करत असतील, I am not much into reels.
हम्म.
मी रील्स वगैरे जास्त नाही बनवत.
पण छान फोटो काढूया, फोटो पोस्ट करूया असं डोक्यात तर आहे. पण अगेन तेच सगळं होतं की फोटो काढायचे असतात, मग सीन्सला बोलवलं जातं, मग फोटो राहून जातात. पण नाही, आज आम्ही फोटो काढू छान आणि फोटो पोस्ट करू. रील्सचा प्रयत्न खरं तर मी कधी कधी केला पाहिजे असं मला वाटतं, जे ज्याच्यावरून मला ही सगळे हे सगळे खूप बोलत असतात की अगं तू रील्स कर, अगं तू डान्सर आहेस,
खरंय, खरंय, खरंय.
हो, म्हणूनच
आणि ती
अगं
विचारलं, म्हणूनच
विशारद वगैरे झालेलं आहे तिचं.
<laughs>
विचारलं मी, कारण ती खूप छान एक
भरतनाट्यम ना,
कथक.
रील
कथ्थक मध्ये ते अठरा दहा वगैरे
<laughs>
चक्र मारते.
चक्रा मारते ती.
तर मला सगळे सगळे बोलत असतात की अगं तू रील्स करत जा गं वगैरे वगैरे.
आणि तिला म्हटलं करत जा.
तर ओके गाईज, <laughs> मोटिवेट होते मी आता. बघू आपण करू काहीतरी, पण फोटो नक्कीच पोस्ट करेन मी. येस.
कारण नक्कीच प्रेक्षकांना हवं इतका क्यूट चेहरा आहे, इतका छान डान्स करतेस, त्यामुळे नक्कीच thank you so much दोघींनाही आणि खूप खूप शुभेच्छा.
Oh my God, thank you.
छान दिसतंय आणि तुमचा a, प्रतिसाद चांगले चांगले लोकांपर्यंत लोकांनी येऊ दे.
Thank you.
Thank you.
Yes, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you Marathi Chaska. Thank you so बघत राहा.
आमची सिरियल बघत रहा रोज रात्री अकरा वाजता.
येस,
सुख म्हणजे नक्की काय असतं, फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर.